नमस्कार, मी संदेश सावंत, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे वेळगीवेला. वेळगीवे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथील रामेश्वर मंदिरामधील महाशिवरात्रीचा कार्यक्रम आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत आणि कशा प्रकारे वेळगीवेची जत्रा भरणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर आता मी चाललो आहे वेळगीवे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. तर आता आपण वेळगीवेच्या रामेश्वर मंदिराकडे आलो आहे. मगाशी आपण तिकडे पार्किंग केली आणि हा आहे मंदिराचा मुख्य गेट आणि जत्रा चालू झाली आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया.
Hello, hello, hello.
आता आपण
Hello, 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 hello.
आता आपण आहोत पांडवकालीन पुरातन रामेश्वर.
Hello, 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 hello.
तिथे थांबा, जरा बाहेर आले की तुम्ही आतमध्ये या.
झाली पूजा.
हम्म.
असा का
नाही, घरात मग वेळ नाही.
तेच पांडवांचाच
चांगला डोकं पाया पड. पड पाया चांगलं आहे.
बाबा एका चांगली बुद्धी दे आणि चांगलं वागवून दे जरा.
बाहेर उभं राहा. तू पण पाया पड चांगला.
चांगला अभ्यास करून दे पोरगं माझं.
हा. चल बाहेर.
पोराचं लगीन लवकर करून.
एका दिला भुवन भुवन बाबा ते सगळा रामेश्वर गण्यासाठी कामाला जा. हे नारायण कोचरे मार्ग यांनी आपला तो खास भेटीचा ठेवलेला आहे, मान्य करून घे आणि त्यांची रखवाली जर बरा.
ते पाया पडायचे तिथे. पाया पड. पड पाया. पडायचं. घेतलं तीर्थ घेतलं ते हात बसून तो बाहेर भूया बाहेर पाय पडलं.
Hello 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 hello. नमस्कार.
नमस्कार रे.
काय बरंच ना.
हां हो, सुंदर असं आपलं दर्शन झालेलं आहे महाशिवरात्रीनिमित्त.
यायचं.
आणि ही मंदिर परिसरातली विहीर.
चला चला.
मी
ती पण एकाच रात्रीत कोरलेली आहे.
ह्या सगळा पांडवांचा काम आहे.
त्यांचे जरा नारळ घे.
अहो आम्ही ऐकलं का काका, इथेच उभे राहू ना.
तिथंच राहा, यांचे नारळ घे.
काय पेन हवा जरा पेन घ्या. हा, एक हरिश्चंद्र भिसाची लाट.
आपण आता आलोय आलोबा मंदिरामध्ये. अशा प्रकारे सुंदर अशी भरलेली आहे दोन हजार पंचवीसची जत्रा. आणि आपण मंदिर वरच्या बाजूने बघतोय कळस.
पांडवकालीन रामेश्वर मंदिर ऐतिहासिक मंदिर आहे आणि स्थानिक लोक म्हणजे ग्रामस्थ या मंदिराला पांडवकालीन म्हणतात. आणि इकडे सगळे आता दुकान आहेत.
आमची येतात की नाही फोटो त्याच्या?
येतले येतले सगळ्यांचे येतले. नारळ ठेवलं गावठी.
हो.
इकडे खायचं दुकान कोणाचं वया?
गिरी गिरी गिरी
हा गिरी खैसरले हैसरलेच वेग वेगवेगळे स्थानिक.
हैसुरले
हा हा इकडे कलिंगड आपणच. नमस्कार, लावा लावा सगळे आता दुकानात जातो. कलिंगड तिकडे कलिंगड कशी आता? ऐंशी रुपये कलिंगड. यावा सगळ्या साईजचं. अशा प्रकारे सगळे दुकान आहेत. इकडे तुमका खेळण्याचं दुकान भेटत. हो येवा जत्रा पण लावा लावा, पण सकाळी झालं त्यामुळे सगळेजण आता तयारी करतो. आपण आता मडवांकडे आलोय. आता मडवांच्या आपण हॉटेलमध्ये तिकडे यांनी हॉटेल घातलंय आणि सगळे वेळगिव्या आणि वाघिवऱ्यावाले सगळे इकडे आहेत. काय काय नाश्ता केला तो?
वडापाव, समोसा, बटाटा भजी, कांदा भजी.
हा दरवर्षी यांचं इकडे असतं मंदिरासमोर. हे जागा हीच ना तुमची फिक्स?
होय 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 होय.
केव्हाही वेळगिव्याची जत्रा केव्हा तुमका हॉटेल मिळत.
रामेश्वर मंदिर परवानी.
आणि हॉटेल सकाळी सकाळी गिरायकांना बसलेली आहेत.
आतमध्ये दादा, आतमध्ये जावा.
इकडे किचन पण दाखवूया. आणि हे बघा चुलीवरचे वडे, इकडे मडवांचे चुलीवरचे वडे खाव केव्हा वेगवेगळ्या जत्रे.
बाय जरा जरा.
आणि इतर वेळी तुम्ही हॉटेल सिंधुस्वास स्वामी समर्थ फूड कॉर्नरला या. साबुदाणे वडे बनतात, येवा खाव वेगवेगळ्या जत्रेत.
पहिली भाजी द्या.
इकडे भजीची ऑर्डर, भजी संपली. चला अशा प्रकारे गावाकडच्या जत्रेची मजा वेळ घेतो आपण. अशा प्रकारे दोन हजार पंचवीसची जत्रा भरलेली आहे. आज दिवसभर जत्रा चालणार इकडे. आणि आपण इथून ड्रोन शॉट घेतले, ते व्हिडिओच्या एंडिंगला एन्जॉय करा. सुंदर ऐतिहासिक पांडवकालीन वेळगिवाचं रामेश्वर मंदिर, वेळगिवे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. नाही आता आपण मडवांच्या हॉटेलात आहोत.
आणि आता मी खातोय गरम गरम चुलीवरचा वडापाव बडवांच्या हॉटेलमधला सुंदर टेस्टी वडापाव.
ए बाबू, येताना आमचं टिपॉय घेऊन, टिपॉय ह्या ना जागा
आणि चुलीवरच्या वडापावची चव वेगळी असते, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
घेऊन लवकर.
आणि आता एन्जॉय करा वेगवेगळे ड्रोन शॉट.
एवढं टिपॉय आहे तो काय?
धन्य तो, धन्य तो, धन्य तो.
धन्य तो, धन्य तो, धन्य तो.